जागतिक किनारपट्टी स्वच्छता दिनाचे औचित्य साधून vasai विरार शहर महानगरपालिकेने आज वसईच्या राजोडी समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलं होतं. सकाळी सात वाजल्यापासून vasai विरार परिसरातील नागरिक, शाळातील विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते, पर्यावरण कार्यकर्ते, स्वयंसेवक आदी दहा हजारहून अधिक जण या मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळी गोशून्य या संस्थेमार्फत संकलित झालेल्या प्लास्टिकपासून यंत्राद्वारे वापराजोग्य विविध वस्तूही बनविण्यात आल्या.
आंतरराष्ट्रीय बीच क्लिनिंग डेच्या निमित्ताने आज संपूर्ण देशभरात विविध ठिकाणी स्वच्छता अभियानाचं आरो- आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याचाच एक भाग म्हणून vasai विरार शहर महापालिकेतर्फे या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दहा हजारपेक्षा अधिक अ, स्वयंसेवक, एन एस एसचे स्टुडंट आणि या ठिकाणी काही नागरिक, एन जी ओज यांचा सहभाग घेऊन आपण या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवत आहोत. या अभियानाचं एक विशेष वैशिष्ट्य आहे की यातला सहभाग जो दहा हजारपेक्षा जास्त आहे हा आपण इंटरनॅशनल वर्ल्ड रेकॉर्डसाठी आपण नोंदणी करत आहोत.
vasai विरार शहर महानगरपालिका आणि गो शून्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित
आणि याच्याबरोबरच या ठिकाणी जो प्लास्टिकचा कचरा गोळा केलेला जाणार आहे या ठिकाणी, तर हा सर्व प- कचरा लाईव्ह रिसायकलिंग महापालिकेच्या मार्फत केले जाणार आहे.
सागरी किनारा स्वच्छता अभियान,
यासाठी आमच्यासोबत गोशून्य म्हणून ही संस्थाही आमच्याबरोबर काम करत आहे आणि यापासून जे पदार्थ किंवा जे टाकाऊपासून टिकाऊ पदार्थ बनवले जातील हे समाजोपयोगी संस्थांसाठी किंवा बचत गटांच्या मार्फत त्यांची विक्री केले जाणार आहे.
या अभियानासाठी उपस्थित सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहोत. समस्त शालेय विद्यार्थी, शिक्षक.
आजचा दिवस जो आहे तो आंतरराष्ट्रीय समुद्रकिनारा स्वच्छता दिवस म्हणून गणला गेला आहे. सबंध जगामध्ये समुद्र आणि समुद्रकिनारे जे खराब झालेलं आहे त्याचं रक्षण करण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय लेवलला अशा प्रकारचा उपक्रम आहे आणि त्यातलाच हा भाग म्हणून vasai विरार महानगरपालिकेच्या आपल्या काही संस्था, त्यामधले गोशून्य नावाची एक संस्था आहे, त्या संस्थेचे सर्व तरुण कार्यकर्ते यांच्या विद्यमाने हा बीच क्लिनिंग डे सुरू आहे. सातत्याने दहा दिवस हा कार्यक्रम इथे सुरू राहणार आहे. निघणारं जे प्लास्टिक आहे त्या प्लास्टिक वेस्टपासून ज्या विविध प्रकारच्या आपण वस्तू बनवू शकतो, गोशून्य नावाची संस्था आणि त्याचे तरुण कार्यकर्ते ह्यांनी या ज्या वेगवेगळ्या ज्या वस्तू बनवल्या आपण बघितलं असेल, त्यामध्ये फर्निचर, गृहोपयोगी वस्तू, छोट्या छोट्या किचनसारख्या वस्तू अशा त्यांनी बनवलेल्या आहेत. शा वरदानच असेल, कारण प्लास्टिक नसतं तर फर्निचरसाठी लाकडं कापली गेली असती. विविध उपयोगी लाकडाच्या ऐवजी प्लास्टिक हा खूप चांगला पर्याय आहे आणि लाकडं कापणं म्हणजे झाडं कापणं म्हणजे निसर्गाचा ऱ्हास करणं हे असं होतंय. त्यामुळे प्लास्टिकचं प्रॉपर रिसायकल केलं, प्रॉपर त्याचं डिस्पोजल केलं तर प्लास्टिक हे वरदानच असेल.